असं नाही मी म्हटलं ते म्हणत पाच वर्षाचा जाहीर परिस्थिती बघून शासन या सगळ्या वक्तव्यानंतर अनेक प्रतिक्रिया आता घेतली मुश्किल पद्धतीने कशा पद्धतीने आता मुस्किल नाही म्हणतो ज्याची मंचिपात थोडी कळ काढल्याबद्दल मला तिकडे बोलावं लागलं त्यामुळे पाच वर्षाचा आपला जाहीरनामा असतो राज्य सरकारची परिस्थिती बघून आम्ही योग्य वेळेला आपण घेऊन अरे आम्ही आता ज्या योजना आहेत त्या योजना चालू ठेवण्यासाठी आम्हाला काही विकास कामाला काची हो लावा हो लागेल कर्ज काढावं लागेल आणि आमच्या माझं डबल इंजिनच सरकार आहे केंद्राचं त्याचा फार मोठा फायदा होणार आहे खर तर शरद पवार गटाची दोन दिवसाची बैठक मुंबईमध्ये नुकतीच पार पडली या बैठकीमध्ये खर तर शरद पवार गटामध्ये दोन प्रवाह असल्याचं दिसत होतं ते सत्तेमध्ये सहभागी होण्याच्या संदर्भामध्ये मला त्याची काही माहिती नाही जयंत पाटील साहेबांचं जे औद्योगिक प्रणाली आहे त्यामुळे मला मला झाल्या जयंत पाटील जयंत पाटील यांना प्रदेशाध्यक्ष काढून घेण्याबाबत पवार पाटील यांच्याकडे त्यांची ऐकण्याचं मला यात्रा झाल्या म्हणून सांगितलं मला त्यांचं अंतर्गत काय राजकारण हा त्यांच्या पक्षाचा प्रश्न आहे संवाद साधला माहिती माझा काही संवाद करायला झालेला नाही काल जे वर्षामध्ये दोन दिवसाचं त्यांची जी बैठक होती त्याचं प्रसारमाध्यमांनी त्याने तेवढंच नाही ऐकलेलं रोहित रोहित पवार पवारांच्या बोलत आलेला त्याच नाही ज्या पद्धतीनं आम्ही माझ्यावर किंवा अजितदावर वगैरे टीका करत होते त्यावर मी काय म्हणत होते किंवा अजितदादा पवारांची जागा घेण्याची आहे ना घाई झालेली आहे त्याचं बोलल्या आम्ही सत्तर आलो आता रोहित पटनायक माझी काही व्यक्तिगत काही नाही वक्तव्य आमच्यावर करू करून विषय आता जयंत ना हे होत आहे असं म्हणायचं मला काय त्या दोघांचा काय संबंध मला काही माहिती नाही साहेब सहा महिन्यानंतर विशाळगड विशाळगडून त्यांनी पर्यटकांसाठी पुढं झालंय मात्र आज निश्वार त्या ठिकाणी होणार आहे तो मात्र होऊन देणार नाही अशा पद्धतीने वक्तव्य केलं शांत झालेलं करून पुन्हा एकदा मला का आम्ही माहिती घेतली घेऊन यावर बोलत कधी मिळणार का गेला पंधराशेचा आम्ही आमच्या जाहीरनाम्यामध्ये एकवीसशे रुपये देण्याची घटना घेतली आहे आम्ही योग्य वेळेला आम्ही तो एकवीसशे रुपये करणार आहोत खर तर निवडणुकीच्या तोंडावर भाजप असेल तुमच्या पक्षातून जे बाहेर पडलेले नेते मंडळी होती ती पुन्हा एकदा त्यांच्याकडे वापसीची चर्चा सुरू झाली आहे भाजपची संपर्कामध्ये आहेत अशी देखील चर्चा समोर येत आहेत तशाबद्दल मला कोणाला नाव काही कळलं नाही आपल्या मतदारसंघातील ते नाही पण काय झालं नाही की पस्तीस वर्ष आम्ही पवार वर होतो आम्ही बाहेर पडताना आमच्या काय अडचणी त्याला सांगून त्याची संमती घेऊन गेलो होतो त्यानंतर माझ्या विरुद्ध त्यांनी त्याला तयार केलं जसं माझ्यावर पुत्र प्रेम केलं तसं त्यांच्यावर त्यांनी पुत्रवर प्रेम केलं संपूर्ण पवार फॅमिली त्यांच्या प्रचारामध्ये आली सुप्रिया तर शो माझ्या मदारांसाठी कधी आल्या हो नव्हत्या ते तीस पंचवीस मी आल्या स्वागत केलं रोहित पवार जिंद साहेब तीन वेळा साहेब आमची दोन वेळाला तेवढं त्यांच्यावर प्रेम करून त्याचा प्रचार केल्यामुळं तिला मला वाटत तुला पवार साहेबांना धक्का देऊन जातील पण संजय बाबा भाजपच्या वाटेवर चर्चा आहे त्यांनी परवा माझा विधानसभेत मला पाठिंबा दिला त्यामुळे ते असलेल्या उभा त्या पक्षातून दूर झालेले आहेत त्याला कुठल्या तरी एका पक्षाची आवश्यकता होती त्यांनी राष्ट्रीय पक्ष निवडलेला दिसतोय त्यांना माझ्या मध्ये खूप शुभेच्छा आहेत चांगले मित्र आहेत तुमचा पक्ष सुद्धा तुमच्या पक्षात त्याला वाटलं असं की राष्ट्रीय पक्ष आहे आपण जाऊ तिथं आपल्याला संधी अधिक मिळेल अंतनधा घेतला असेल शेवटी व्यक्तिगत लोकशाही शेवटी आता आघाडी कुठल्याही संस्थे असेल लिहून असेल तर आम्ही एकच येऊच ना